मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा हप्ता सतरा ऑगस्ट रोजी जमा करण्यात येणार आहे. परंतु हा हप्ता कोणत्या महिलांना जमा करण्यात येणार आहे हे अवलंबून आहे की तुम्ही फॉर्म कधी भरलेला आहे. तर मित्रांनो, बघूया या योजनेची संपूर्ण माहिती. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभाचे वितरण येत्या सतरा ऑगस्ट रोजी करण्यात येणार आहे. दिनांक एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या पात्र लाभार्थी महिलांना आधार जोडणी केलेल्या त्यांच्या बँक खात्यात थेट लाभ मिळणार आहे. म्हणजेच ज्या बँक खात्याशी आपला आधार संलग्न केलेला आहे त्याच खात्यात याचे पैसे येणार आहे. त्यानंतर माहिती अशी आहे की ज्या पात्र महिलांच्या बँक खात्याशी आधार जोडणी झालेली नाही त्यांनी आपली आधार जोडणी आपल्या बँक खात्याशी लवकर करून घ्यावी, त्यानंतरच त्यांना पुढील हप्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेत आतापर्यंत एक कोटी पस्तीस लाख लाभार्थ्यांची यादी तयार झाली आहे. या योजनेच्या लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात डी बी टीद्वारे लाभ जमा करण्यात येणार आहे. परंतु पात्र झालेल्या लाभार्थ्यांपैकी फक्त सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले आहे. त्यामुळे ज्या महिलांचे आधार कार्ड आणखी जोडले गेलेले नाही त्यांनी लवकरच आपले आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. येत्या सतरा ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावेत अशा सूचना कुमारी तटकरे यांनी दिल्या आहेत. आणि आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी दिनांक एकतीस ऑगस्टपर्यंतची जी मुदत आहे ती अंतिम नसून ही प्रक्रिया निरंतर चालू राहणार आहे. एकतीस ऑगस्ट नंतरही आपण या योजनेसाठी अर्ज करू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज केलेल्या व बँक खात्याशी आधार क्रमांक जोडलेल्या लाभार्थ्यांच्या बँक खात्यात येत्या सतरा ऑगस्ट रोजी लाभाचे दोन हप्ते मिळणार आहे. तर यामध्ये एक ऑगस्टच्या नंतर ज्यांनी हा अर्ज भरलेला आहे त्यांनाही हप्ता लवकरच जमा होणार आहे. फक्त त्यांचे आधार कार्ड हे बँक खात्याशी संलग्न असावे. धन्यवाद. माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.